नुसतं परेशान व्हायचं आहे.
कवा येते की माय मरणाच्या भुका लागल्या आम्हाला. मग कुलूप तरी कोण उघडणार?
पोट दुखायले पाणी पिऊ पिऊ.
कुलूप बी तसंच लावलं.
आली आली.
कुणा कुणाला भुका लागल्या होत्या? आता भुका लागत नाही तर.
अगं थांब की बाई, मला लागलेल्या.
चावी कुठे आहे?
काय बाबा, तुझं तर तोंड बघितला की माझा जीव नुसता खरखरा उतरताय.
चावी चावी कुठे आहे?
अरे
तुम्हाला कळत नाही का चावी ठेवून जायचं?
आता आम्ही लवकर येणार होता की आता तुम्हाला सकाळी डब्याला हे करून दिलं तर शाळेत भात भेटत.
आता मरणाचा अभ्यास होता ते मी 1:30ला सुट्टी होती जेवायला.
आता
तिथून 1 ते 3 4 5
चावी कुठं आहे?
अभ्यास होता लय मोठा, उद्या घरीच राहा का आता आमचा उपकारच करायला तुम्ही शाळेत लेकरं सगळे चालला होते.
चावी ठेवून जायची. का सांगा ना कशी तू आम्हाला भावडा आमच्याकडे चावी द्यायची कुलूप लावून. आम्ही पहिले इंटरव्ह्यूला जेवण बी केलं नाही, अभ्यास होता तर नुसता अभ्यास करून बसायला होतात.
तुम्हाला भूक लागल्यावर चहा करून कसा प्यायचा?
अरे जरा पोटाला पीळ द्यावा लागतंय रे बाबा, त्याच्याशिवाय शिक्षण काय आहे ते कळत नसतंय.
हा, भूक लागली तर नुसतं चहा फुकून करतात. तसा चहाला मरायचं का नाही जीवन?
आता थांबा थांबा, तुम्ही आता हिथं हाऊस सगळे घरी म्हणून आता आम्ही आलं ना आलं की भांडायला. हॉस्टेलला जे लेकरं असते त्यांना काय खायला असतंय? हा
त्यांना होय भात असतंय.
त्या टेबलावर जाते तर आणते तर काय सुद्धा नसतंय तिथं, लय
अमर भाऊला विचारा काय असतंय ती.
अगं काय झालं तू आहे का आमच्या दोघांमध्ये भाजी
जीवाला असं हे करावं लागतंय,
तुम्ही शाळा शिकायची जाता ते असं फायरिंगलाच राहता उभा.
दिलं बघते बघते आमच्या दोघांमध्ये भाजी दिलं का?
हा
मग मी बोलता तिथं बसले. मग गण्या म्हणले गण्या मला ढक्कन दे. ती काय म्हणलं मला, तुम्हाला डबे आणायचं कळत नाही का?
बरोबर आहे की तुझं.
आणि तुम्हाला शाळेत खाऊ नव्हता का?
आता काय इतकोसा घेतलाय आणि त्याला 2-3 तास लावायला लागले. मी तरी काय करू मग?
तितका घेतलाय.
खाता येईल नाही एक तर इथलं.
खाता येईना झालंय आणि काय आलं
हा मग चावी कुठे द्या मला.
आता उद्याच्याला त्या सरांना म्हणायचं इतकं इतकं दिलता का खाऊ यांना.
तर सरला उद्या उद्या काय म्हणायचं, आमच्या घरचे डबे आम्हाला पुरत नाही, तुम्ही येताना घेऊन यायचं आमच्या नावाचं.
मीच म्हणले मला थोडं द्या म्हणून भात. मग चावी तरी कुठे द्या ना आम्हाला कुलूप
नाही चावी द्यावं लेकरांना
चला द्या चावी. कुठं काय माहिती चावी?
अगं प्यायचं पाणी सुटले मला.
आणलाय आणलाय येताना तिकडून. फायरिंगला उभा राहिले बाबा बहिणी.
चावी
आता दुरडीत बी काय नाही, आता कसं करायचं?
आता होय प्लेट घ्यायचं, प्लेट घ्यायची, बसायचं भाकरी
नुसतं मी भाकरी करते. आणि भाजी आणि भाकरी करणार आहे.
कुलूप खोला की.
बघ बाबा तुझ्याकडे कुणी बघा ना पोटाच्या मोहरे, कुणाच्या बी पोटावरच वाढायचं पडलेलं असतंय.
हाण, हाण, हाण कसं हाणायचं असतंय.
कसे बदा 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 मोकळ्या करायला लेकर.
जमलं जमलं. आधी दगड
चावी कुठं आहे माय?
चावीच
अरे गपकी बाबा का म्हणून आरडायला?
भूक लागली
आता छानला धाडलं कसं तरी 8:30ला, तर हिथं 8लाच फरार झाले चहाच्या पातीला वरी चढून.
झालं आम्ही.
हा आता चटणी बरोबर वाळल्या फुटक्या असते.
आता वाया कुठे जात नाही तो मामी, ताज ताज राहतय.
ताजं ताजं राहतंय.
आता हाय त्या वाळल्या फुटक्या.
करायचे असते बाकी.
तू जर भाकरी नाही केल्या तर मग तुझं काहीच बरं वाईट नाही बघ.
बरं वाईट रानातल्या बी रानातच ठेवून आला नाना, जेवायचे राहिलेत म्हणून.
आता वा बघू दे आता जेवा काय काय भाकरी करा. चला चला गुलाबजामुन करा मग मला एकदा.
गुलाबजामुन करा बाबा खायला.
गण्याला तर काय नाही, गोडाचा एखादा ढिगोलाच आणून द्या. ती पोरगा कसं नकुशीला लांब काढलंय ते बघा.
हाय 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 बघू.
आता आम्हाला शाळेत चालला म्हणून दासात ठेवावं लागत आहे जीवाला.
चल बघ
आंबे घेऊन ठेवले तर वरण ठेवलं होतं, पुन्हा नंतर त्याला एक 5-6 चपात्या ठेवली, एक तिखट भात ठेवलाय, पुन्हा ही 5 चपात्या आहेत त्याला.
आम्ही तर लय गोल गोल असते.
हा?
भाकरी करायला चालली.
भाकरी करायला अहो एवढं मोठं आहे की गव्हाच्या भाकरी करायला लागला.
आंबे हो ते कंपनीतून आणले होते.
त्याच्यात डाळ आहे अजून.
कुठे मारायला हाय.
आंबे खावा लागते.
लय भारी लागली करा.
खावा खावा.
अरे आम्ही सकाळी खाऊन बसलाव.
थांब बाबा, तुला कोण बघणार आहे आता? सगळे पोटा पाण्याच्या माग लागले, तू त्यांच्या माग लाग.
अरे बाबा मला आम्ही घेतो ना म्हणा.
चल चल चल.
आता बरोबर वाटलं, बरं वाटलं पोटाला.
वाटलं का बरं?
मला दिसलंय.
तरी सकाळी मसुराची डाळ 2-2 चपात्या हणला इथल्याला घेऊन घरी यायचं ना ग म्हणते, तर आम्ही 1 वाजेपर्यंत घरी होता.
असतान पण मी घरी
मम्मी मी इकडे बघायला मम्मी
मला खायला देतात का?
कोण?
तुम्ही हाला डबे देता मला म्हणलं
ते आदर आहे.
माय बस काय माय गप. तू तर
होते तर.
काय नाही भांडायच तयार असतीस, फायरिंगलाच असतीस तू तर. तुला तर खायला असलं तरी बी नाही, नसलं तरी बी नाहीच आहे तुझं तर.
काम होत नसते मम्मी.
भावड्या
भावड्या चपाती खाय, पुन्हा चपाती राहायची नाही, पुन्हा म्हणशील अजून मला नाही राहिली.
एक नाही दोन नाही
तुझा तर लय जीवाला जाळ आहे बाबा माझ्या, का तर कुत्रा चावलेला आहे.
अशा
तिकडे एक त्या गण्याला ठेव की. तुम्हाला असंच बरं आहे.
चपाती चपाती चपाती.
हवडाल्या भाकरी वाटोळ केल्या तुम्ही सगळ्यांना उन्हाळ्यामध्ये.
काय बोलायला लागली.
आता गहू संपले तर
इकडे ही भांडू लागायला.
त्याला काय आणायचं नाही, फक्त आणते दळून. काय तुला पैसे आहेत का?
गहू संपले तर आरतीला जाय स्वतः आणते मी दळून, म्हणून इथं अर्ध नको माझ्यापाशी ताव देऊन.
अय चला एक एक आंबे घ्या.
उद्या जायचंय कळंबला,
कशाला?
गहू आणखी मग जाऊन तू.
मम्मी, मी तुम्हाला आजच सांगायला लागले बरं का, उद्या जायचं असतं 200 पेजवाले माझ्याकडे रजिस्टर आहे, मी ते देत असते. ते रजिस्टर 6 घेऊन यायचे 200 पेजवाले. मला ड्रेस आणायचे नाही तर मग बघच. मला पटेल सांगायचे, मला शाळा जायला देतच नाही.
संध्याकाळी संध्याकाळी अंकल आला का सगळ्यांना एवढं भाषण द्यायचं, आमच्यापाशी देऊन काय फायदा नाही.
आमच्या पैशाला घर काय
नाही तर मग मी घरावर मंत्रच करत असते बघ. घरात मंत्र घरातल्या
काय करते? हा, करा. कुणी कशावर करायचं ते करा, आम्ही करून खाऊ घालायचे मालक आहोत.
मला फक्त 40 रुपये द्या.
मालक आहोत.
मला मामी माझ्या ड्रेस घालाय नाही शाळामध्ये. मला 40 रुपये घालून जाते.
हे 40 रुपये द्या मला.
फटके घालून जावं लागतं अवघड जगाचे.
जांगा जांगा.
आता काय करा, शांत पद्धतीने हातपाय तोंड सगळं धुतले होते का आल्यावर?
Mummy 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 mummy
हा, आता जेवण करा. हा, ताट उचला ठेवा.
mummy mummy
आम्ही बी रानातून आलाव आणि आता शांत पोटात गार झालं ना तर अभ्यासाला कुठेतरी कोपरा धरून बसा जरा.
mummy aunty mummy aunty
घरात लेकरं नसल्यावर
तुझ्या 5 रुपये.
मधला कोपरा उघड, मधला कोपरा उघड.
तिथं काय नाही, पैसेच मागायला असतंय.
मला वही नाही ना.
मला वही नाही ना.
आता कालच वह्या तुला आणल्यात वाटतं की.
मामी कधी दोनच आणलं तर वया.
ए
मामी जरा आम्ही आहे का काय केलं, कुलूप कुलूप लावलं मी आहे का ले चिटून घेते, भूक लागली म्हणून.
ए ए संगीता, काय खायला?
मी काय केलं, कुठे पिन काढली ती पण निघायच नाही, ही पिन ढूंढायली ती पण भेटेना. मग मी तुझ्या शेडकडे गेले, उचला उचला, 5 रुपये भेटले.
हम्म, आण इकडं. तिकडं आण दुधाला.
मला ते 5 रुपये.
बाबा, पैशाला तर लेकरं अशी एम द्यायले तर आता कुठेतरी उद्या नगदीच खुरपाय जावं लागतंय मग मला.
ले कोणाच आहे? माझे त्या दिवशी 5 रुपये दे.
तुला द्यायचं का?
काय ग?
मी
मला 10 रुपये द्या मग.
तुम्ही जावा.
माझ्या हातात आले, घेतले तर 5 रुपये.
नुसते लेकराची माया करते माया करते, त्याच्याकरता कुणी बघा ना, माझ्या पोटाच्या आगी मुरी सगळे असं तुटून पडले.
अय पोरा, तू बी कर ना अभ्यास.
इकडं बघायचं, तुझ्या हातात खाऊन खायला लागलाय.
मम्मी माझी शाळेत, मम्मी आम्ही शिकला, आम्ही शिकला.
तुम्ही शिका आधी, ती म्हणताय मी शिका.
मस्त शिकायला.
आता शाळेतला थोडा भात होता, गण्याने मी भात खाल्ला, भावड्यानं ह्यानं मी चपाती खाल्ली. नको तुला खा म्हणजे नका म्हणजे.
आल्यावर खाल्लं होतं का?
काय एवढे हा का मामी, एवढी चपाती राहिली होती.
हो का?
झालं बाय.
मग आता खावा पोटभर.
आता शांत बसून सगळेजण जेवण करा.
आता तुम्हाला पोटात बी चाललंय, आता तुमचं जरा थंड व्हायला आता दिमागाच्या बत्त्या.
आणि शिकवले रूम खोला आणि तिकडे जाऊन अभ्यास करत
मला थोडासा भात द्या नाही.
ती पोराचं चपाती खाल्ली तिकडं.
बसा.
नको तिकडे खायला.
आणि काय ज्या डिमांड आहेत ना तुमच्या, त्या त्यांना आल्यावर सांगा.
ए, बरं का मम्मी, अर्धी चपाती घेतली होती.
मग अरे इथं भांडणं लागलं की बाबा तुझं खाऊ काही
अरे चपाती देतो, द्यायला नाही किती.
ते बी भुकाच
जी
ते भुकायचं रानात काम करून.
काय आलं दुकान ते तीव्र चपाती गेलं. मला ना आज आंटीचा इतका राग यायलाय ना बाबा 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 तसा नव्हच.
तिथं राहू दे बाबा तुझ्यापाशी.
असं नव्वद चप्पल तोडली आहे तिथं.
चप्पल तोडली रानातच सोडून आली अजून. आता रविवार शिवाय पर्याय नाही तुझ्या चपलाला.
रानात तोडली आहे. नाही ग, तिथं ठेवली. नाना आणायला, नाना म्हणले नीट करून आणतो म्हणले.
आणि आता राडा बिडा अजिबात घरामध्ये करायचं नाही सगळ्यांना. हो का? कसं होतं घर?
चांगलं स्वच्छ स्वच्छ होतं हे का असो.
इतकं आल्या आल्या मग का करकुड नाही उठलं.
काय त्या भावड्या चिटकाय बघा किती होते. त्याला माहित आहे एकच जीवाचा माणूस आहे माझा इथं.
तिथं काय आंबे द्या, वरण द्या, भात द्या, चपाती द्या, काय बी द्या, खाय तोंडातलं बी वडायची तयारी आहे त्याची तर.
थांबा, थांबा, थांबा.
आता
इकडे इकडे
त्याला वेळभर लेकरं दिसले नाही तर ना आता त्याला नका का तिकडं धरायचं.
कसं चिटकाय बघ, तिथं गुडघा चाट कुठं काही कर.
बावड्या.